कागद आता ही कृत्येतील तुम्हाला ईमेलवर पाठवतो आपले काही प्रश्न असतील तर सांगावे त्यापूर्वी उद्या दोन तारखेपासून वेळ मुक्त असं ही आंदोलन जवळपास जिल्ह्याचे दोन ते अडीच हजार शेतकरी आणि जिल्हा सहकारी बँकेचे पीडित कुटुंबीय हे सावनेर येथे सुरू करत त्यामध्ये आपण सर्वजणांनी सहभागी व्हावं राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटलांनी तीस तारखेला या संदर्भामध्ये वसुलीच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र सहकारी कायदाच्या अटक्यांची कलम आणि अन्वय ही हिअरिंग ठेवली होती की तडकाफडकी का रद्द केली या सर्व संदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यातील जिल्हा सहकारी बँक बँक घोटाळ्यातील सर्व पीडित शेतकऱ्यांचं व एक संशय त्यानिमित्ताने त्यांच्यावर नक्की आहे की सर्व संदर्भामध्ये तात्काळ चौदाशे चौवेचाळीस कोटी रुपये न्यायालयाने दोषी ठरवलेल्या सुनील व इतर गुन्हेगारांवरून वसुली करून ते जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बँकेच्या खातेदारांना दोन महिन्यात वाटप करावी ही आमची प्रमुख त्याच्यामध्ये मागणी आहे आपण अवश्य या आंदोलनाला यावं आणि जे पीडित शेतकरी आहे नोकरदार पण त्याच्यामध्ये आहे व्यापारी पण आहे शेतकरी हक्काची बँक म्हणून म्हणूनही जिल्ह्यामध्ये जिल्हा सहकारी बँक कार्य करते सर्व गावांमध्ये असलेल्या सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून काँग्रेस पक्षापासून कर्ज जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळ हे बंद झालेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांना सावकाराकडून घडून अ वाजवी व्याजावर कर्ज घ्यावं लागत आहे त्याच्यामुळे कित्येक आत्महत्या आपण जिल्ह्यामध्ये झालेल्या मागच्या काळात पाहिल्या ह्या सर्व असंख्य अडचणीला समोर जात असताना संपूर्ण आर्थिक कणा जिल्हा बँकेच्या भरोश्यावर कोणाही ग्रामीण जिल्ह्याचा असतो तो डळमळीत झाला आहे अर्थव्यवस्था त्यामुळे कुठेतरी डबघाईस आलेली आहे शेतकऱ्याचं कुटुंब आर्थिकदृष्ट्या अडचणीत आली आहे यासाठी न्यायालयाने सुनील केदारांना दोषी ठरवून त्यांना पाच वर्षाची शिक्षा त्यानिमित्ताने दिलेली आहे त्यांच्याकडून वसुली व्हावं हा कायदा आहे त्या कायद्याची अंमलबजावणी करता इन्क्वायरी ऑफिसर जे एस पटेल साहेब त्यानिमित्ताने रिटायर्ड जस्टिस अपॉइंटेड आहे पण वारंवार बावीस वर्षापासून अशा तीन इन्क्वायऱ्या समोर करण्यामध्ये राजकीय दबाव तुम्ही यशस्वी झाले त्याच पद्धतीने दिलीप वळसे पाटलांवर त्यांचा दबाव आहे का हा प्रश्न आमच्या समोर आहे एकट्या जिल्हा परिषदेत तुम्ही पाहिले की दोनशे कोटी रुपये अटकले हे दोनशे कोटी रुपये बावीस वर्षानंतर किती कोटी झाले असते समजा ते एफटी सेवा ठेवले असते कितीतरी त्या निमित्ताने दिल्या होऊ शकले असते अशा प्रकारचे कित्येक सहकारी संस्थांचे पैसे अटकले आहे बँकांचे पैसे अटकले आहे जनसामान्यांचे पैसे निमित्ताने अटकलेले नक्की आहे याची देखी देखील दखल आपल्या माध्यमातून जन चेतना होण्यासाठी आणखी पत्रकार